नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रेखा आपलं स्वागत करते Kisan Sobati या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, किसान सोबतीच्या माझ्या मागील व्हिडिओला जो काही आपण चांगला प्रतिसाद दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि मी परत आले आहे अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओला घेऊन. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अत्यंत महत्त्वाच्या आणि सर्व डाळिंब बागायतदारांसाठी फायदेशीर असणाऱ्या विषयावर, आणि तो म्हणजे mrugbahar व्यवस्थापन. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये mrugbahar कसा धरावा, कधी धरावा, तसेच पाण्याचा ताण कशा पद्धतीने द्यावा, खताची मात्रा किती असावी, चांगल्या फुलधारणेसाठी आणि फळधारणेसाठी कोणकोणते स्प्रे आपण करू शकतो या संबंधीची सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, जर Kisan Sobati या आपल्या चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण आपल्या या चॅनलवरती मी प्रत्येक आठवड्याला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड करत असते. तर मित्रांनो, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात अगोदर आपण पाहूया की बहार का धरावा. डाळिंब हे एक असं पीक आहे जे आपल्याला वर्षभर फुल आणि फळ देतं. त्यामुळे झाडावर एकाच वेळी फुलं, लहान फळ, मोठं फळ आणि पानगळ सुद्धा दिसते. आणि अशी गोंधळलेली वाढ असल्यास काय होते तर झाडाची फुलधारणा क्षमता कमी होते, फळांचा दर्जा व गुणवत्ता कमी होतो, तसेच कीड व रोगांचे प्रमाण जास्त होते आणि आपोआपच आपलं उत्पादन कमी होऊन आपले नुकसान होते. आणि म्हणूनच मित्रांनो, झाडाला थोडीशी विश्रांती द्यावी, पाण्याचा ताण द्यावा, सफाई छाटणी करावी, योग्य खत व्यवस्थापन करावं, तसेच चांगल्या फुलधारणेसाठी, फळधारणेसाठी आपण हार्मोन्स व तसेच पोषण द्यावे आणि या सर्व प्रक्रियेला आपण बहार उपचार किंवा बहार व्यवस्थापन असे म्हणतो. मित्रांनो, बहार धरण्याचा फायदा काय तर आपल्याला एकसारखी फुलधारणा मिळते, दर्जेदार फळधारणा मिळते, तसेच उत्तम साईज असलेले आणि चांगला रंग असलेले फळं मिळतात आणि आपल्याला कीड व रोग नियंत्रण करण्यासही सोपे जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला एकाच वेळी चांगले उत्पादन आणि चांगला बाजारभाव मिळू शकतो. मित्रांनो, mrugbahar कधी धरावा तर mrugbahar जो आहे तो जून जुलै महिन्यामध्ये आपण धरू शकतो. आणि जर का आपण मुख्यतः जूनच्या शेवटच्या आठवड्यापासून ते जुलैच्या पहिल्या 2 आठवड्यापर्यंत जर बहार धरला तर आपल्याला पुढे चांगली फुलधारणा व फळधारणा मिळते व उत्पादन वाढीस मदत होते. मित्रांनो, बहार व्यवस्थापनातील पहिलं आणि महत्त्वाचं पाऊल म्हणजेच पाण्याचा ताण देणे. डाळिंब पिकामध्ये पाण्याचा ताण 15 ते 20 दिवस द्यावा. यामध्ये आपण 15 ते 20 दिवस झाडाला पाणी देणे बंद करावे. यामुळे काय होईल तर झाडाला विश्रांती मिळते, पानगळ होण्यास मदत होते, तसेच झाडामध्ये आंतरिक फुलोरा जो आहे तो यायला सुरुवात होते आणि यामुळे आपल्याला एकसारखी फुलधारणा व फळधारणा देखील मिळते.
मित्रांनो, बहार व्यवस्थापनातील दुसरा महत्त्वाचा टप्पा म्हणजेच पानगळ. ही पानगळ जी आहे ती दोन पद्धतीने करता येते, एक नैसर्गिकरित्या आणि दुसरी कृत्रिमरित्या. नैसर्गिकरित्या पानगळीमध्ये आपण जो काही पाण्याचा ताण दिलेला आहे त्यामुळे झाडाची पानगळ आपोआप होते, पण बऱ्याच वेळा ही आपल्याला हवी तेवढी पानगळ होत नाही, म्हणजेच फुलधारणेसाठी आवश्यक एवढी पानगळ इथे होत नाही, त्यावेळेस आपण कृत्रिमरित्या पानगळ करतो. मित्रांनो, कृत्रिम पानगळ केव्हा करावी? जर आपण केलेली जी नैसर्गिक पानगळ आहे ती 60 ते 70% कमी असेल तर त्यावेळेस आपण पोटॅशियम आयोडाईड, इथ्रेल किंवा सोडियम क्लोरेट यापैकी कोणत्याही एका केमिकलची फवारणी करून आपण पानगळ करू शकतो. तर यासाठी यांचा जो डोस आहे तो आहे इथ्रेल म्हणजेच इथेफॉन 39% SL 2 ते 2.5 मिली प्रति लिटर पाणी वापरावे. पाने गळण्यासाठी झाडावर याची एकसारखी फवारणी करावी आणि शक्यतो फवारणी सकाळी किंवा संध्याकाळी करणे उत्तम राहील. यानंतर पोटॅशियम आयोडाईड हे जे आहे ते 0.75 ते 1 ग्राम प्रति लिटर पाणी वापरावे आणि जर का आपण पोटॅशियम आयोडाईडची इथ्रेल सोबत मिसळून फवारणी केली तर पानगळ चांगल्या पद्धतीने होईल. त्यानंतर सोडियम क्लोरेट 2 ते 3 ग्रॅम प्रति लिटर पाणी वापरावे आणि याची फवारणी जी आहे ती गरज असेल तेव्हाच करावी, कारण याच्या वापरामुळे पानगळ जी आहे ती खूप वेगाने होते. त्यामुळे शक्यतो तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच याचा वापर करावा, कारण याचा जर का ओव्हरडोस झाला तर यामुळे झाडाला नुकसान होऊ शकते. मित्रांनो, पानगळीसाठी जी काही आपण फवारणी करतोय त्यासाठी काही गोष्टींची काळजी घ्यावी. यामध्ये फवारणी सकाळी लवकर किंवा संध्याकाळी करावी, एकसारखी आणि सर्व झाडावर फवारणी होईल याची काळजी घ्यावी. ताण दिल्यानंतर पानगळ अपुरी असल्यासच ही फवारणी करावी. झाडावर जास्त डोस पडल्यास कायमस्वरूपी परिणाम होऊ शकतो, त्यामुळे डोस अचूक ठेवावा. मित्रांनो, बहार व्यवस्थापनातील पुढचा टप्पा म्हणजे छाटणी. यामध्ये आपण रोगीट, सुकलेल्या आणि आतमध्ये वाढणाऱ्या फांद्या कापून टाकाव्यात. यामुळे झाडामध्ये सूर्यप्रकाश आणि हवा खेळती राहते. आता ही छाटणी केव्हा करावी? ज्यावेळेस संपूर्ण पानगळ झालेली असेल त्यावेळेस लगेचच नंतर आपण छाटणी करून घ्यावी. साधारणतः जुलैच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात छाटणी करता येईल, पण तरीही हवामान व पानगळ यानुसार थोडे मागे पुढे होऊ शकते. मित्रांनो, छाटणी करताना आता कोणत्या फांद्या कापाव्यात? तर यामध्ये रोगट फांद्या, ज्या फांद्यावर कीड किंवा रोग आहे त्या लगेच कापाव्यात. यानंतर सुकलेल्या किंवा मृत फांद्या म्हणजेच पूर्णपणे सुकलेल्या आणि वाळलेल्या फांद्या काढून टाकाव्यात. आतील दिशेने वाढलेल्या फांद्या, झाडाच्या आत वाढणाऱ्या ज्या फांद्या आहेत त्या कापायच्या. यामुळे काय होईल की झाडाच्या आत हवा आणि प्रकाश खेळता राहील.
एकमेकांवर घासणाऱ्या फांद्या, अशा फांद्या झाडाला इजा करतात, त्यामुळे त्या कापाव्यात. आणि शेवटी जुन्या जाडजूड आणि निष्क्रिय फांद्या, ज्यातून फुलोरा येण्याची शक्यता कमी आहे, अशा जाड फांद्या कापून घ्याव्यात. छाटणी करताना छाटणीची जी खोली आहे ती झाडाच्या वयानुसार ठरवावी. झाड जर 2 ते 3 वर्षाचं असेल तर सौम्य छाटणी करावी, म्हणजेच झाडाला मूलभूत आकार येईल एवढीच छाटणी करावी. झाड जर का 4 वर्षापेक्षा जुनं असेल तर मध्यम ते जोरदार छाटणी करावी, म्हणजेच 40 ते 50% फांद्या कापाव्यात. आणि झाड बरंच जुनं असेल आणि भरपूर उत्पादन घेतलेलं असेल तर त्यामध्ये 50 ते 60% फांद्या कापाव्यात. यामुळे झाडांमध्ये चांगला फुलोरा येण्यास मदत होते. मित्रांनो, छाटणी करताना काही गोष्टींची काळजी घ्यावी. छाटणीसाठी तीव्र धार असलेली स्वच्छ आणि निर्जंतुक कात्री किंवा हँडसॉ वापरा. प्रत्येक कटिंग पॉइंटवर बॉर्डियाक्स पेस्ट किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड पेस्ट लावावी, म्हणजे संक्रमण होणार नाही. छाटणी झाल्यावर झाडाला लगेच एक हलकी पाणी पद्धतीने धुळवून साफ करा. मित्रांनो, डाळिंबाची छाटणी झाल्यानंतर बुरशी व जीवाणूचे संक्रमण होऊ नये यासाठी छाटणी झाल्यानंतर 24 तासाच्या आत आपण फवारणी करावी. आणि जर का पाऊस पडण्याची शक्यता असेल तर पाऊस थांबल्यानंतर लगेच आपण फवारणी करावी. यामध्ये आपण बॉर्डियाक्स मिक्सचर वापरू शकतो. कॉपर सल्फेट 500 ग्राम, चुना 500 ग्राम आणि पाणी 100 लिटर एकत्र करून याची झाडावर फवारणी करावी. किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड 50% WP 25 ते 30 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी झाडाच्या सर्व छाटलेल्या भागांवर एकसारखे फवारावे. किंवा स्ट्रेप्टोसायक्लिन 1 ग्राम व कॉपर ऑक्सिक्लोराईड 25 ग्राम दोन्ही एकत्र 10 लिटर पाण्यात मिसळावे आणि याची झाडावर एकसारखी फवारणी करावी. किंवा जिथे बुरशीच्या इन्फेक्शनचा जास्त धोका असेल त्या ठिकाणी आपण कार्बनडेन्झिम 10 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून त्याची फवारणी करू शकतो. मित्रांनो, डाळिंब छाटणीनंतर लगेच खते द्यावी. यासाठी झाडाच्या खोडाच्या बुडाजवळ 1.5 ते 2 फूट अंतरावर 3 ते 4 इंच खोल चर तयार करावे आणि सर्व खते या चरामध्ये टाकून द्यावी व त्याला मातीने झाकून घ्यावे व पहिले पाणी द्यावे. शक्यतो रासायनिक व सेंद्रिय खतांचे संतुलन ठेवावे. मित्रांनो, झाडांचा कस भरून काढण्यासाठी आपण कोणती खते द्यावी ते पाहूया. नत्र मिळण्यासाठी युरिया 300 ते 350 ग्राम प्रति झाड द्यावे. स्फुरदसाठी DAP 150 ते 200 ग्राम किंवा 10-26-26 400 ते 500 ग्राम प्रति झाड द्यावे.
पोटॅशच्या कमतरतेसाठी MOP 300 ते 400 ग्राम प्रति झाड द्यावे. आणि सेंद्रिय खतामध्ये शेणखत किंवा कंपोस्ट किंवा गोमूत्र किंवा जीवामृत 10 ते 15 किलो प्रति झाड द्यावे. आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये गरज भासल्यास आपण झिंकच्या कमतरतेसाठी झिंक सल्फेट 50 ग्राम प्रति झाड द्यावे. बोरॉन जे की बोरॅक्स किंवा सोल्युबरच्या फॉर्ममध्ये असेल ते 10 ते 15 ग्राम प्रति झाड द्यावे. फेरस सल्फेट 50 ग्राम प्रति झाड द्यावे आणि मॅग्नेशियम सल्फेट 50 ग्राम प्रति झाड द्यावे. मित्रांनो, डाळिंबामध्ये चांगल्या फुलधारणेसाठी व ती टिकवण्यासाठी फुलकळी दिसल्यावर किंवा फुलोरा अवस्थामध्ये काही शिफारस केलेल्या फवारण्या कराव्या. यामध्ये NAA म्हणजेच नॅप्थॅलिन ॲसिटिक ॲसिड 40 ppm म्हणजेच 4 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करावी. यामुळे फुलगळ थांबण्यास व फुल टिकण्यास मदत होते. बोरॉन 1 ग्राम प्रति लिटर पाणी मिसळून याची फवारणी करावी. यामुळे फुलधारणा व फळधारणा होण्यास मदत होते. 19-19-19 5 ग्राम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. यामुळे अन्नद्रव्यांची झपाट्याने पूर्तता होते. जिब्बरलिक ॲसिड गरज असेल तेव्हाच 50 ppm म्हणजेच 0.5 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करावी. यामुळे फुलांची गुणवत्ता सुधारते आणि झाडावर झपाट्याने फुलोरा येते. कॅल्शियम नायट्रेट 5 ग्राम प्रति लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करावी. फळधारणेसाठी हे कॅल्शियमची पूर्तता करते. मित्रांनो, या फवारण्या करताना काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी. त्यामध्ये आपण फवारणीसाठी ताजं पाणी वापरावे. संपूर्ण झाडांवर, फुलांवर आणि पानांवर एकसारखी फवारणी करावी. 2 फवारण्यांमध्ये किमान 7 ते 10 दिवस अंतर ठेवावे. किडी आणि रोगाचं नियंत्रण आधी केलं असेल तर फुलधारणा अधिक चांगली राहील. मित्रांनो, फुलधारणा तर टिकली, मग आता पुढे काय? फळधारण्याच्या टप्प्यावर आपण पोटॅशियम नायट्रेट म्हणजेच 13-0-45 5 ग्राम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. बोरॉन 1 ग्राम प्रति लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करावी. यामुळे फळांची वाढ चांगली होईल आणि फळगळ कमी होईल. मित्रांनो, mrugbahar व्यवस्थापन योग्य पद्धतीने केलं तर झाडही आपल्याला भरभरून फळे देईल. माहिती आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, आम्हाला कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये आपल्याला पुढील कोणता व्हिडिओ पाहायला आवडेल तेही सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा. आणि हो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Kisan Sobati या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.